श्री स्वामी समर्थ. काल आपण दत्तात्रयांचे 16 अवतारांपैकी 8 अवतार बघितले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये या पुढील अवतार आपण बघणार आहोत. त्यासोबत 7 जुलै ते 11 जुलैपर्यंत अक्कलकोटमधील श्री स्वामी समर्थांचे दिव्य दर्शन हे तुम्ही पाहणार आहात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरुचरित्र कथासार. दत्तात्रेयांचा नववा अवतार. साधकांना बोध देण्यासाठी दत्तात्रेयांनी विश्वंभर अवधूत नावाचा नववा अवतार घेतला. जन्म चैत्र शुद्ध पौर्णिमा. भक्तांच्या अंतःकरणात प्रेमभाव दृढ होण्यासाठी दत्तात्रेयांनी मायामुक्ता अवधूत या नावाचा दहावा अवतार घेतला. जन्म वैशाख शुद्ध चतुर्दशी. दत्तात्रेयांचा 11वा अवतार मायायुक्त अवधूत, जन्म ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी. मदालसेचा पुत्र अलवी याला योगाचा व तत्वज्ञानाचा उपदेश करण्यासाठी दत्तात्रेयांनी आदिगुरु नावाने अवतार घेतला. जन्म आषाढ शुद्ध पौर्णिमा. दत्तात्रेयांचा 13वा अवतार हा शिवरूप नावाचा होय. जन्म श्रावण शुद्ध चतुर्दशी. देवदेवेश्वर हा दत्तात्रेयांचा 14वा अवतार. जन्म भाद्रपद शुद्ध चतुर्दशी. दत्तात्रेयांचा 15वा अवतार दिगंबर नावाने प्रसिद्ध आहे. जन्म अश्विन शुद्ध पौर्णिमा. दत्तात्रेयांचा 16वा अवतार कमललोचन या नावाने ओळखला जातो. जन्म कार्तिक शुद्ध पौर्णिमा. भक्तांनी आपल्या नित्याच्या पूजेत दत्तात्रेयांच्या 16 नावांचा जप अंतःकरणापासून करावा. ओम योगीराजाय नमः. ओम अत्रिवरदाय नमः. ओम दत्तात्रेयाय नमः. ओम कालाग्निशमनाय नमः. ओम योगीजन वल्लभाय नमः. ओम लीला विश्वंभराय नमः. ओम सिद्धराजाय नमः. ओम ज्ञानसागराय नमः. ओम विश्वंभर अवधूताय नमः. ओम मायामुक्ता अवधूताय नमः.
ओम मायायुक्ता अवधूताय नमः. ओम आदिगुरुः नमः. ओम शिवरूपाय नमः. ओम देवदेवेश्वराय नमः. ओम दिगंबरा अवधूताय नमः. ओम कमललोचनाय नमः. अशा प्रकारे 16 अवतार हे पूर्ण झाले आहेत. गुरुपौर्णिमानिमित्त श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान अक्कलकोट येथे बेसन लाडूचे वाटप केले. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे शक्य झाले. तुमच्या सगळ्यांचे असेच आशीर्वाद राहू देत. सगळ्यांचे आभार. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटमधील स्वामी समर्थांचे दिव्य दर्शन. दत्त अवताराची वैशिष्ट्ये. श्री दत्त हे लोकप्रिय दैवत आहे. अधर्माचे निखंदन आणि धर्माचे उत्थान करण्यासाठी भगवंत अवतार घ्यायचे. या अवतारातून मानवाच्या स्वरूपा ज्ञानाचा अनुभव, विश्वभगवंतांचा लीलाविलास याची जाणीव आणि विश्वमागील परमसत्तेशी एकरूपता मानवाला प्राप्त होत असते. श्री दत्तात्रय हे विश्वगुरू आहेत. दत्तात्रेयांच्या अवतारात ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवांचे व त्यांच्या परंपरेचे ऐक्य आहे. श्री दत्तात्रेयांनी फकीर, मलंग, वाघ इत्यादी रूपात भक्तांना दर्शन दिले. त्रिमुखी आणि एकमुखी दत्तात्रेयांच्या मूर्तींप्रमाणेच दत्तपादुकांची पूजा अर्चा भक्त मंडळी करीत असतात. गुरुवार हा दत्तात्रेयांचा वार, मार्गशीर्ष पौर्णिमा ही दत्त जयंती म्हणून साजरी केली जाते. व्यापक आणि अद्वैत दृष्टिकोन हे दत्त अवताराचे वैशिष्ट्य आहे. भूतपिशाच दत्तात्रेयांच्या जवळ उभे राहू शकत नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीपाद श्री वल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, दत्त संप्रदायाचे प्रवर्तन यांची माहिती पाहूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आम्हाला तुमचे सहकार्य द्या. स्वामींची कृपा तुमच्या सर्वांवर नेहमी अशीच राहू दे, हीच आमची स्वामीचरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ.